अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. सर्वप्रथम माझ्या सगळ्याच ताईंना आज असणाऱ्या वटपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. भक्तांनो, बघाच वटपौर्णिमा ज्या दिवसाची आपण सगळ्याच महिला वर्षभर आतुरतेने वाट बघत असतो तो दिवस वटपौर्णिमेचा दिवस हा आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, आपल्या पतीला निरोगी आणि चांगलं स्वास्थ्य लाभण्यासाठी, आपल्या पतीच्या सगळ्या इच्छा पूर्ण करण्यासाठी बघा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आज आपल्यापैकी असंख्य महिलांनी व्रत धरलं असेल, आपल्यापैकी सगळ्या महिलांनी वडाची पूजा केली असेल, आपापल्या यथाशक्तीनुसार काही ना काही सेवा ही आवर्जून केली असेल, कारण आजचा दिवस हा पती आणि पत्नी या नात्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी एक वस्तू सांगणार आहे जी तुम्हाला तुमच्या पतीवरून आज ओवाळून टाकायची आहे. बघा, प्रत्येक पत्नीला वाटत असतं की माझ्या पतीची प्रगती व्हावी, माझ्या पतीला प्रत्येक कामात यशाची प्राप्ती व्हावी, प्रत्येक क्षेत्रात त्याला यश मिळावं. आपल्याला नेहमी वाटतं की आपल्या घरातील जो कुठला कर्ता पुरुष असतो त्या कर्त्या पुरुषाच्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ असावी, कारण त्या व्यक्तीच्या जीवावरती आपलं संपूर्ण घर असतं. तो व्यक्ती आपल्या घरात कमावून आणत असतो, आपलं घर सांभाळत असतं आणि त्याच व्यक्तीच्या कमाईवर आपलं घर चालत असतं. त्यामुळे आपल्याला नेहमी वाटत असतं की त्या व्यक्तीची कमाई ही नेहमी वाढत असावी, तो व्यक्ती जे काही कमावेल ते घरामध्ये स्थिर व्हावं, म्हणजे पैसा स्थिर व्हावा, त्या व्यक्तीच्या कष्टाला, मेहनतीला नेहमी यश मिळावं. बऱ्याच वेळा उलटं होतं, आपले पती असतील किंवा घरात करती कमावती जी व्यक्ती असेल त्याच्या कष्टांना, त्याच्या मेहनतीला नशिबाची साथच मिळत नाही. नकारात्मकता खूप जास्त असते, वाईट शक्ती सतत त्रास देत असते, सतत नजर लागत असते, त्या व्यक्तीच्या पाठी सतत आजारपण असते, तांत्रिक मांत्रिक ज्या बाधा असतात त्या बाधांचा त्रास असतो. जेव्हा या सगळ्या वाईट गोष्टी, वाईट शक्ती त्याला त्रास देतात तेव्हा आपली प्रगती खुंटते. बघा, आज या पौर्णिमेला मी तुम्हाला जी वस्तू सांगणार आहे ती जर तुम्ही घरातील कर्त्या पुरुषाच्या म्हणजे तुमच्या पतीच्या डोक्यावरून ओवाळून जर घराच्या बाहेर टाकली तर तुमच्या पतीच्या कामात कुठलेच अडथळे येणार नाहीत, येत असणारे अडथळे दूर होतील आणि त्याची भरभरून प्रगती होईल. आता मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे, दोघांपैकी तुम्ही कुठलाही एक उपाय करू शकता. सगळ्यात पहिला उपाय हा दिवसभर रात्रीपर्यंत कुठल्याही वेळात तुम्ही करू शकता. यासाठी स म्हणजे दिवसभरात कधी जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुमच्या पतीला एका चौरंगावर किंवा पाटावर बसायला लावा. चौरंग पाट नाही तर मग बेडवरती किंवा खुर्चीमध्ये बसायला लावलं तरीही चालेल.
आता सगळ्यात पहिले तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये थोडेसे काळे तीळ, सात काळ्या मिऱ्या आणि त्याच्यासोबत दोन अख्ख्या लवंगा घ्यायच्या आहेत. तीनही वस्तू उजव्या हातावरती घेतल्यानंतर तुमच्या पती पतीवरून सात वेळा ह्या वस्तू ओवाळायच्या आहेत. तीनही वस्तू तुमच्या पतीवरून तुम्हाला सात वेळा ओवाळायच्या आहेत. ओवाळून झाल्यानंतर तीनही वस्तू ज्या आहेत ह्या घराच्या बाहेर जिथे पडकी जागा, रिकामी जागा असेल, जिथे एखादा माळ शेत असेल, कचरा वगैरे असेल, अशा ठिकाणी तीनही वस्तू झटकून फेकायच्या आहेत. घरामध्ये यायचं, एक औक्षणाचं आरतीचं ताट घ्यायचं. त्या औक्षणाच्या ताटामध्ये काळ्या मोहरीच्या म्हणजे काळं मोहरी, राई ज्याला म्हणतो, राईच्या तेलाचा एक दिवा लावायचा. राईच्या तेलाचा दिवा लावायचा. औक्षणाच्या ताटात हा दिवा घेतल्यानंतर त्याच्या बाजूला थोडेसे काळे तीळ घ्यायचे. आता सगळ्यात पहिले औक्षणाचं जे ताट आहे ते आपल्या पतीला ओवाळायचं. ठीक आहे, ओवाळून झालं, एक चार पाच वेळा असं ओवाळून घ्या, जसं औक्षण करतो तसं ओवाळून घ्या. आता हे औक्षणाचं ताट खाली ठेवा, जिथं तो बसलाय त्याच्यासमोर ठेवून द्या. त्याच्यानंतर काय करायचं तर जे काळे तीळ आपण घेतलेले आहेत ते आपल्याला त्या ताटातून हातात घ्यायचे आहेत. ते तीळ आपल्या हातात घ्यायचे आणि आपल्या पतीवरून सात वेळा उतरवायचे. वरपासून खालपर्यंत सात वेळा हे तीळ उतरवायचे आणि उतरवलेले हे तीळ जो मोहरीच्या तेलाचा दिवा आपण लावलेला आहे त्या मोहरीच्या तेला म्हणजे मोहरीचं जे तेल आहे त्या दिव्यामध्ये, त्या तेलामध्ये हे जे काळे तीळ आहेत ते टाकायचे. आणि हा जो दिवा आहे हा दिवा आपल्या घराच्या दक्षिण दिशेलाच रात्रभर पेटता ठेवायचा, अजिबात विझू द्यायचा नाही. उद्या विजला, सकाळी विजला, पहाटे विजला चालेल, पण रात्रभर तो पेटता ठेवायचा. जसा हा दिवा पेटत राहील, जसे त्यामध्ये घातलेले काळे तीळ संपत राहतील, जळत राहतील, लक्षात ठेवा तुमच्या पतीची तेवढी नकारात्मक शक्ती, तांत्रिक बाधा, वाईट शक्ती जे काही त्याला त्रास देत असेल ते जळेल, ते संपेल आणि ते नष्ट होईल. जसा त्या मोहरीच्या तेलाचा म्हणजे जो जसा तुम्ही दिवा लावाल त्याची त्याचा प्रकाश जसा तुमच्या घरामध्ये पडाल पडेल तसं तुमच्या पतीचं जे नशीब आहे ना ते उजळेल. हा पहिला उपाय होता. आता मी तुम्हाला दुसरा उपाय सांगते. दुसऱ्या उपायासाठी तुम्हाला घ्यायचे आहे थोडेसे धने. हिरव्या रंगाचे जे धने असतात हे थोडेसे धने घ्यायचे आहेत आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्याय त्याच्यासोबत घ्यायचा आहे एक रुपयाचा सिक्का. दोनही वस्तू, थोडेसे धने आणि एक रुपयाचा सिक्का, दोनही वस्तू तुम्हाला लाल रंगाच्या कापडामध्ये घट्ट बांधायच्या आहेत. तयार केलेली पोटली बघा, लाल रंगाची तयार केलेली धने आणि रुपयाची पोटली तुम्हाला तुमच्या उजव्या हाताच्या मुठीत घ्यायची. हे आपला हा आपला उजवा हात आहे, उजव्या हाताच्या मुठीत घ्यायचे आहे. उजव्या हाताच्या मुठीत तुमच्या पतीच्या कपाळाला लावायचे आहे आणि ते सात वेळा अँटीक्लॉकवाईज ओवाळायचे आहे. उजवीकडून डावीकडे सात वेळा आणि डावीकडून उजवीकडे सात वेळा. पुन्हा एकदा सांगते, <clears throat> लाल कापड, त्याच्यामध्ये एक रुपयाचा सिक्का, धने तुमच्या पतीच्या सगळ्यात पहिले कपाळाला लावायची आणि उजवीकडून डावीकडे सात वेळा पुन्हा कपाळाला लावायची, पुन्हा डावीकडून उजवीकडे सात वेळा, सात सात वेळा हा सिक्का आणि धने ओवाळून झाले की त्याच्यानंतर ही जी पोटली आहे ती पतीच्या पाकिटात ठेवायची. बॅग असेल, पर्स असेल, काहीही असेल त्यामध्ये पतीला नेहमी ठेवायला सांगायची. आज वटपौर्णिमेच्या दिवशी धने आणि त्याच्यासोबत रुपयाचा सिक्का हे जर तुम्ही तुमच्या पतीच्या कपाळावरून ओवाळून त्याच्याकडे ठेवलं तर नेहमी लक्ष्मी त्याच्याकडे हसून येईल, लक्ष्मी नेहमी त्याच्याकडे प्रसन्न राहील. बघा, धने ज्याला लक्ष्मीचं स्वरूप म्हणतो आणि रुपयाचा सिक्का म्हणजे देखील लक्ष्मी, लक्ष्मी ही लक्ष्मीकडे खेचली जाते. जेव्हा दोनही लक्ष्मी जेव्हा दोनही लक्ष्मी समर्थक असणाऱ्या वस्तू तुम्ही आज पौर्णिमेला एकत्र करून तुमच्या पतीच्या कपाळावरून ओवाळाल आणि जेव्हा तुम्ही अभिमंत्रित केलेल्या या वस्तू त्याच्यासोबत त्याला ठेवायला सांगाल तेव्हा हा उपाय त्याला शंभर टक्के लाभ देईल. लक्ष्मी नेहमी खेळती राहील, पैसा येत राहील, जे काही इथे भाग्य दुर्भाग्य असेल हे दुर्भाग्य सौभाग्यात बदलेल, इच्छा पूर्ण होतील, संकटे दूर होतील आणि सगळं काही अत्यंत छान होईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. नक्की आपल्या पतीसाठी आज हा उपाय करा आणि याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.